आज माऊलींची पालखी सोन्याची नगरी जेजुरीतून प्रस्थान ठेवणार आहे. तर वाल्हे गावात मुक्काम असणार आहे. आळंदीहून निघालेल्या माऊलींच्या पालखीनं आतापर्यंत सत्तर किलोमीटरचा पल्ला गाठलेला आहे. दुसरीकडे संत तुकाराम महाराजांची पालखी रोटीघाट पार करत उडवंडी गावामध्ये मुक्कामी असणार आहे. आतापर्यंत पालखीतील वारकऱ्यांनी तब्बल अठ्ठ्याऐंशी किलोमीटरचा पायी प्रवास पूर्ण केलेला आहे. आजचा वाल्हे गावातला मुक्काम आपण बघतो आहे. माऊलींच्या पालखीचा जेजुरीतून प्रस्थान ठेवल्यानंतर वाल्हे गावात मुक्काम असेल. तर उंडवडी गावामध्ये आज तुकोबांच्या पालखीचा मुक्काम असणार आहे. रोटीघाट पार देखील केलेला आहे तुकोबांच्या पालखीनं. अठ्ठ्याऐंशी किलोमीटरचा पल्ला तुकोबांच्या पालखीनं गाठलेला आहे. तर माऊलींची पालखी देखील मुखी ज्ञानेश्वरांचा जयघोष करत विठ्ठल विठ्ठल नामघोषात निघालेली आहे. जेजुरीचा मानपान स्वीकारून या ठिकाणी आपण बघतोय माऊलींच्या पालखीनं प्रस्थान ठेवलेलं आहे आणि आजचा मुक्काम हा वाल्हे गावामध्ये असणार आहे. हे दोन दृश्य, तुकोबांची पालखी आणि माऊलींची पालखी.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.